एक संच मान्यताची रूपमध्ये जनरेट करना आणि दुसरा जो मुद्दा होता तो चौदा ऑक्टोबर दो दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करणे आणि वाढीव करण्याचा आदेश देणे हे दोन विषय त्यामध्ये संच मान्यतेचा जो विषय आहे त्यांनी संच मान्यता ज्या आहे त्या शिक्षणाधिकारी लेवलला तपासणीसाठी बरोवड केलेल्या माझ्यात चार पाच दिवसापूर्वी तिकडून अजून आलेलं नाही त्यांना आम्ही सांगितलं की आम्हाला टाईम वाढत आहे कधी संच मान्यता जनरेट करणार आणि सांगितलं आहे की एन आय सीकडनं माहिती घेऊन आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला आम्ही सांगतो तु। की संच मान्यता तुमच्या लेवलला कधी दे मिळणार तुम्हाला आणि त्यांनी दुसरे वाजता सांगितलं आहे की ज्या येवल लॉव्हलला तुम्हाला संच उपलब्ध होणार त्या ते डायरेक्ट सहीच्या संच मान्यता कारण मुख्यालय लोक लॉग इनला तुम्हाला मिळणार म्हणजे तुम्हाला परत एज्युकेशन ऑफिसरकडे जायची आवश्यकता नाही ना हां ना? त्यातला एक मुद्दा म्हणजे क्लिअर झाला थोडासा जे संध्याकाळपर्यंत आम्ही त्याने टाईम बोर्ड मागितलेला आहे म्हणजे आम्हाला तारीख सांगा म्हणजे आज उद्या परवा दोन दिवस चार दिवस त्याच्या मुद्दा आहे इथून जो मोठा मुद्दा आहे सापरवाडीचा त्याबद्दल शिवराम असतो हे पहा बांधवांधो पांझरे साहेबासोबत बोलत असताना पांझरे साहेबांना बऱ्याच वेळाला असं वाटायला लागलं की उर्वा उर्वीचे उत्तरं देत आहेत परंतु त्या एकाच मुद्द्यावर आम्ही स्पिकअप राहिलेले आहोत आणि ते म्हणजे आज सध्याकाळपर्यंत संच मान्यता कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्याध्यापकाच्या तो ला झाल्या पाहिजे तोपर्यंत मुख्याध्यापकाच्या लागिनला संख्या मान्यता दिसत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण इथून उठायचं नाही कारण त्याला सांगितलं एकशे पंचवीस संख्या बांधण्याच्या काहीतरी प्रॉब्लेम आहे आम्ही त्या एकशे पंचवीस संख्या बांधण्याचा बाजूला ठेवू दुसरी गोष्ट आम्ही त्याला हे सांगितलं आज ज्या मध्ये दशा संख्या मान्यता आहे त्रुटीमध्ये असतील त्रुटीमध्ये फायनल असतील फायनल त्याच्यात आम्ही सोल्युशन सांगितलंय बाबा तुमच्या संख्या मान्यता जेवढ्या आल्या शंभरपैकी दहा संख्या मान्यता चुकीच्या आलेल्या आहेत या दहा संख्या मान्यता चुकीच्या आल्याच्या नंतर मुख्याध्यापकाला तशा प्रकारची सुविधा द्या की तातडीनं त्याची संख्या मान्यता चुकीची आली ती परत व्ही हो फॉरवर्ड होईल व्ही फॉरवर्ड होऊन याच्याकडे परत येईल आणि इथून त्यांना दोन तीन दिवसामध्ये त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम शॉर्ट आऊट करायचा आणि संख्या मान्यता रिजनरेट करायचं आपन क्या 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 पोलता पोलता ही आपली कायदा आपण सांगितलेलं बोलू ज्याच्या संख्या मान्यता बरोबर आहेत या देण्यासाठी काय अडचण आहे की नाही तर त्यांनी या संदर्भामध्ये एक गोष्ट बोलता बोलता बोललेत परंतु ठामपणे सांगितलं नाही हे गोष्ट बोलताना बोललेल्या आहेत की आम्ही ह्या संख्या मान्यता आज संध्याकाळपर्यंतच मुख्याध्यापक लागींला देण्यासाठी प्रयत्न करू ठीक आहे एवढा एक आहे संध्याकाळपर्यंत निकाली निघल असं आपण समजूया निकाली नाही निघला तरी आपण संचालकालाही सांगितलं आता बोडवर बोलणं झालंय माझं संचालकासोबत आहे सगळ्यांच्या समोर जायला सांगितलं तुम्ही जोपर्यंत इथं येऊन आमचा हा प्रश्न निकाली काढत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही इथून उठणार उठणार आहात का तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला उठायचं नाही दुसरा महत्वाचा मुद्दा आपला अनुदान वितरणाच्या आदेशाच्या अंमलबजावणीचं पत्र दोन वळीचं पत्र काढायचं मी तुम्हाला खाली जे सांगितलं की यांना निधीच्या तरतुदीची वेगळी गरज नाही आज आता पांढरे साहेब बोलत असताना ती गोष्ट बोलले ठप्पा मारलाय त्या गोष्टीवर शिक्का मारलाय त्यांनी की ही गोष्ट बरोबर आहे म्हणून कारण त्यांना माहीत आहे एकदा वितर अनुदान वितरणाच्या आदेशाचं पत्र आमच्याकडून रिलीज झालं की यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये अनुदान द्यावंच लागणार आहे मग त्यांनी त्याच्यामध्ये बोलता बोलता खोडा टाकण्याचा आपल्यावर प्रेशर क्रिएट करण्याचा प्रयत्न केला आम्ही त्याच्यामध्ये यांना निधीची तरतूद करता यांना हे या अनुदान वितरणाचे आदेश देत आहोत असं टाकत नाही 何 मान्यता रात्री एक वाजता मिळाली तरी चालेल का रात्री दोन वाजता दिली तरी चालेल काम्र विनंती करत आहोत आम्हाला काही का वसून धाऱ्याचा अजिबात कुठल्याही प्रकारचा शोक नाही आमची तशा प्रकारची हॅबिट नाही सवय का आपली आम्हाला आमचं काम करू द्या शिकवू द्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा